Marathwada mukti sangram din भाषण. सर्वांना माझा नमस्कार. आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज 17 सप्टेंबरचा दिवस आहे. हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा होतो. भारत स्वतंत्र झाला, पण मराठवाडा निजामाच्या ताब्यात होता. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. निजाम भारतात सामील होण्यास तयार नव्हता. अनेक स्वतंत्र सेनानींनी शौर्याने लढा दिला. अनेकांनी आपली प्राण या संग्रामात अर्पण केले. 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा भारतात विलीन झाला. चला, आपण या वीरांना अभिवादन करून त्यांच्यापासून प्रेरणा घेऊ.